तर आज शेवटी एकदाच की नाही आम्ही नवीन घर बांधण्यासाठी मुहूर्त केला. सकाळी आपलं सगळं आवरून तेन की नाही गाडी घेऊन आपली राऊंड करून गावात आलो, कारण गावात मला मुहूर्त करायसाठी लागणारं सगळं साहित्य घ्यायचं होतं. पण ते सगळं सोडून की नाही पहिल्यांदा मी आमच्या गावातल्या ग्रामपंचायत पुढे आलो, कारण आज होता 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि त्याला साजरा करण्यासाठी की नाही सगळ्या शाळेमधून मुलं आलेली. पण विषय असा झाला होता की इथं बारीक बारीक पाऊस पण चालू होता, त्यामुळेच की नाही असं एक आम्ही झाडाखाली उभारलेलं आणि इथंच की नाही एकदम आपल्याला भेटायला हे सगळे भाऊ आलते, त्यामुळे त्यांना पण सगळ्यांना भेटला आणि सगळा ह्यो कार्यक्रम पण संपवला. आणि मग आता जायचं म्हटलं, कारण आता मुहूर्ताचं सगळं सामान पण घ्यायचं होतं. मग इथे येऊन लागणारं सगळं साहित्य घेऊन की नाही मी आणि घरी निघालो. त्यात आणि इकडे जाताना तर पाऊस एकदम मोठा चालू होता. तसंच पावसात कस तर घरी आलो आणि पहिल्यांदा येऊन की नाही जेवण केलं. नंतर आता मग जिथे घर बांधायचं होतं की नाही तिथलं सगळं आखून घ्यायचं होतं. पण आता हे सगळं आखायसाठी की नाही गवंडीच लागत असतोय, त्यामुळेच की नाही पहिल्यांदा आम्ही दालतेन बोलून घेतलेलं आणि मग असं बरोबर आखून तेन की नाही सगळं पक्की पण टाकून घेतली. नंतर मग त्यांचं पण सगळं काम झाल्यावर ना की नाही आणि रामण्णा पण आलती, कारण आजचा ह्यो मुहूर्त की नाही त्यांच्या नावावर होता. त्यात आणि मी इकडे आता मुहूर्त करायचं नादात लय काय व्हिडिओ करत बसलो नव्हतं, कारण सगळ्यात पहिला महत्वाचं की नाही मुहूर्त करायचं होतं. नंतर आम्ही एवढे सगळेजण मिळून की नाही सगळा मुहूर्त तर करून संपवला. बाकी मग आता आपलं घर बांधायचं पण काम की नाही लवकरच चालू करायचं आहे.